नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेच्या KYC नंतरही 1500 रुपये मिळाले नसतील तर काय करावे, वाचा सविस्तर. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेची KYC केलेली आहे तरी सुद्धा तुम्हाला 1500 रुपये म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळत नसेल तर तुम्ही नेमके काय करावे याची माहिती आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा तुमच्या अकाउंटवरती कधी येईल याची माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग बघूयात नेमकं eKYC नंतरही हे 1500 रुपये तुम्हाला का मिळाले नाही आणि हे पैसे तुम्हाला परत मिळवण्यासाठी काय करावे लागेल. बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सरकारकडून सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना 1500 रुपये प्रति महिना दिले जातात. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला प्रतिवर्ष 1500 रुपये हे दिले जातात सरकारकडून. मात्र मागील काही दिवसात सरकारकडून या योजनेच्या लाभार्थ्यांची KYC करण्यात आली होती. या लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांची ऑनलाईन KYC करताना मोठा गोंधळ उडाला होता. बघा लाडक्या बहिणींनो, मागील काही दिवसांमध्येच सरकारकडून या योजनेच्या लाभार्थ्यांची eKYC करण्यात आली होती. या लाडक्या बहीण योजनेतील पात्र महिला ज्या आहेत या पात्र महिलांची ऑनलाईन eKYC करताना मोठा गोंधळ हा उडालेला आपल्याला बघायला मिळाला आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेची KYC करताना बहुतांश महिलांना उपस्थित केलेल्या प्रश्नांपुढील कोणता पर्याय निवडावा याबाबतचे अज्ञान नडले. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत या लाडक्या बहिणींना eKYC करताना बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना उपस्थित केलेल्या कुठल्या प्रश्नापुढील कोणता पर्याय निवडायचा याबाबतचं अज्ञान नडलं, म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणींना चुकीचा पर्याय तिथे हा निवडलेला आहे बहिणींनो. त्यामध्ये बघा, चुकीचा पर्याय निवडून अर्ज भरल्याने पात्र असतानाही हजारो महिला अपात्र ठरून त्यांचा लाभ हा बंद झालेला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही चुकीचा पर्याय तिथे निवडलेला असेल, हा चुकीचा पर्याय निवडल्यामुळं तुम्ही eKYC करून सुद्धा तुमचं 1500 रुपये म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बंद झालेला आहे. तुम्ही त्या योजनेमध्ये अपात्र ठरलेला आहे. पुढे बघा, हजारो महिलांचा पत्ता कट, हजारो महिलांचा पत्ता कट झाला आहे असे बोलले जात आहे. पोर्टलचे जिल्ह्यातील इनपुट बंद असल्यामुळे किती महिला KYC करूनही लाभांपासून वंचित आहेत याची माहिती समोर येत नाही. बघा लाडक्या बहिणींनो, अद्यापर्यंत किती महिला ह्या लाभांपासून वंचित झालेल्या आहेत याची माहिती अद्यापर्यंत काही समोर आलेली नाही. परंतु ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या eKYC मध्ये काहीतरी चूक झाली आहे आणि ही चुकीमुळेच त्या लाडक्या बहिणी पात्र असून सुद्धा त्यांचा हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बंद झालेला आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या हेल्पलाईन नंबरची घोषणा. बघा, सध्या जो लाडकी बहीण योजनेचा हेल्पलाईन नंबर जो आहे 181, ह्या 181 नंबरची घोषणा ही अद्याप केलेली आहे. दरम्यान आता राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती देताना सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून या हेल्पलाईनची घोषणा केली. बघा, आपल्या ज्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी याबाबत माहिती देताना सोशल मीडिया त्यांचं प्लॅटफॉर्म आहे एक्स, या एक्स प्लॅटफॉर्मवरून या हेल्पलाईनची घोषणा केलेली आहे. कुठल्या, तर 181 या हेल्पलाईन मोबाईल नंबरची त्यांनी घोषणा केलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जात असून या योजनेचा लाभ राज्यातील लाखो महिलांना मिळत आहे. मात्र अलीकडच्या काळात eKYC संदर्भातील त्रुटी, बँक खात्याशी संबंधित अडचणी तसेच हप्ता थांबण्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात समोर येत होत्या. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आहे आपल्या पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत ही दिली जात असून या योजनेचा लाभ राज्यातील लाखो महिला ह्या घेत आहेत. मात्र अलीकडच्या काळात eKYC मध्ये चुकी झाल्यामुळे, eKYC संदर्भात त्रुटी झाल्यामुळे, या बँक किंवा बँक खात्याशी संबंधित अडचणी त्यांना येऊ लागल्यामुळं तसेच हप्ता थांबण्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात समोर येत होत्या. आज पार्श्वभूमीवर हीच पार्श्वभूमी ठेवून या पार्श्वभूमीवर सरकारने आता 181 म्हणजेच 181 हेल्पलाईन नंबर सुरू करण्याचा निर्णय हा आता घेतलेला आहे. महिलांनो बघा, आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांचा हप्ता हा नेमका कुठल्या कारणामुळे बंद झालेला आहे आणि त्यांना eKYC मध्ये काय त्रुटी त्यांच्या आलेल्या आहेत, या <clears throat> त्रुटी सुधारण्यासाठी आता 181 हा हेल्पलाईन क्रमांक आपल्या सरकारनं सुरू केलेला आहे लाडक्या बहिणीसाठी. पुढे बघा, या गोष्टींची मिळणार माहिती. जो 181 क्रमांक जो आहे तुमचा टोल फ्री क्रमांक असणार आहे, हा 181 टोल फ्री क्रमांकावर तुम्हाला कोणत्या गोष्टींची माहिती मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, या क्रमांकावर संपर्क साधल्यास लाभार्थी महिलांना eKYC संदर्भातील अडचणी, म्हणजेच तुम्हाला eKYC संदर्भात कुठल्या अडचणी येत होत्या आणि तुम्ही कुठली माहिती चुकीची भरलेली आहे किंवा तुमच्याकडून कुठली माहिती चुकीची अपडेट केलेली आहे याविषयी तुम्हाला माहिती इथे मिळणार आहे. त्यानंतर हप्ता न मिळाल्याबाबत तक्रार, तुम्हाला जर ह्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला नाही तर तुम्ही 181 या नंबरवर कॉल करून तुम्हाला हप्ता न मिळाल्याबाबत तुम्ही तक्रार करू शकता. त्यानंतर तुमच्या अर्जाची सद्यस्थिती, तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्या अर्जाची सद्यस्थिती तुम्ही 181 नंबरवर कॉल करून तपासू शकता महिलांनो. त्यानंतर बघा, कागदपत्रातील त्रुटी, तुमचे जे कागदपत्र आहेत, तुमचं स्पेलिंग मिस्टेक, तुमचं अकाउंट नंबर मिस्टेक किंवा तुमचं आधार कार्ड नंबर मिस्टेक या संदर्भातील ज्या त्रुटी आहेत या त्रुटी सोडवण्यासाठी तुम्हाला डायल 181 करायचा आहे महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, बँक खात्याशी निगडीत समस्या, तुमच्या बँक खात्याशी निगडीत तुमच्या काही जर समस्या असतील, तुमचं बँक खात्याचं स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा तुमचं बँक अकाउंटचा नंबर जर चुकलेला असेल त्यासाठी तुम्ही 181 ला कॉल करून माहिती मागू शकता किंवा काय प्रोसेस पुढे करायची याची सुद्धा माहिती तुम्ही 181 ला कॉल करून विचारू शकता महिलांनो. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेविषयी कुठलीही अतिरिक्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही 181 या नंबरवरती कॉल करून विचारायचं आहे महिलांनो. बघा, याबाबत मार्गदर्शन आणि तक्रार नोंदवण्याची सुविधा मिळणार आहे. बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तुमची कुठलीही तक्रार असू द्या, तुमची कुठलीही अडचण असू द्या, याची माहिती तुम्हाला 181 नंबरवरती कॉल करून सांगायचं आहे आणि त्या तुमचा जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन हे तुम्हाला 181 नंबरवरून सरकारतर्फे जे लोक असतात ते तुम्हाला याचं तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन हे देणार आहेत, म्हणजे तुमच्या तक्रारीचं निवारण ते करणार आहेत. महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. हा 181 नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेतील KYC या चुका नडल्याची माहिती. बघा, तुम्ही तुमच्या eKYC मध्ये कुठल्या चुका केल्या आहेत ज्यामुळे की तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बंद झालेला आहे. मी तुम्हाला सांगतो बघा, कुटुंबातील सरकारी नोकरी, सरकारी नोकरी असताना लाभ घेणे. बघा, तुमचं पहिलं जे आहे, तुमच्या घरामध्ये सरकारी नोकरीचा माणूस कोण जर असेल, तुमच्या घरातील जर एखादा सदस्य सरकारी नोकरीवरती असेल किंवा जी महिला लाभ घेते ती महिला सरकारी नोकरदार असेल तर या महिलांचा लाभ आता बंद झालेला आहे. महिलांना, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, वार्षिक उत्पन्नामुळे आयकर भरणे, म्हणजेच जे आयकर भरतात किंवा ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जास्त आहे अशा महिलांचा सुद्धा लाभ आता बंद झालेला आहे. त्यानंतर बघा, कुटुंबातील इतर लाभार्थी असण्याच्या कारणाने बघा, म्हणजेच एकापेक्षा अनेक महिला एकाच कुटुंबातून लाभ घेत असतील तर अशा महिलांचे सुद्धा पैसे येणं आता बंद झालेले आहे, तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, विभागाची माहिती अशी आहे की महिला व बालकल्याण विभागातील सूत्रांनी सांगितले की पोर्टलचे जिल्हा पातळीवरील अधिकार संपुष्टात आले आहेत, त्यामुळे किती महिलांचा लाभ बंद झाला हे समोर येत नाही. बघा, महिला व बालकल्याण विभागातील सूत्रांनी असं सांगितलं आहे की पोर्टलचं जे आहे, जे पोर्टल होतं लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल होतं त्या पोर्टल जिल्हा पातळीवर त्या पोर्टलचे अधिकार हे आता संपुष्टात आलेले आहे, त्यामुळे किती महिलांचा लाभ बंद झाला हे समोर येत नाही. परंतु बघा पुढे बघा, जून 2024 मध्ये ही योजना सुरू झाली, त्याच महिन्यात योजनेला मंजुरी देण्यात आली. त्यावेळी महिलांमध्ये असलेल्या उत्साह 1.5 वर्षातच घोळामुळे मावळला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, 2024 मध्ये जी आपली लाडकी बहीण योजना सुरू झालेली होती आणि जी लाडकी बहीण योजना आपली 2024 मध्ये सुरू झाली होती, लाडकी बहीण योजना सुरू होताना महिलांमध्ये जो उत्साह होता तो उत्साह आता त्यांचा हप्ता बंद झाल्यामुळे मावळताना आता आपल्याला दिसत आहे. महिलांनो, हे तुम्ही अशा प्रकारे मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. अशाच नवनवीन लाडकी बहीण योजनेच्या अपडेटसाठी आत्ताच तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. धन्यवाद.